उबाठा गटाकडून तानाजी सातपुते विधानसभेसाठी इच्छुक, तर वेळ आली तर मी स्पोर्ट्समॅन आहे, टक्कर देणारच. मिरजेत विधानसभेसाठी इच्छुक असणारे तानाजी सातपुते यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया मांडली आहे. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं काम प्रामाणिकपणे करत आहेत, त्यामुळे त्यांनी विधानसभेसाठी इच्छुक असल्याचा दावा पत्रकार परिषदेत केला.
मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी मध्ये मी तानाजी आनंदराव सातपुते मी दोन हजार चौदाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या कडून फक्त चौदा दिवसामध्ये मी इलेक्शन लढलो होतो. त्यावेळेस मला मिरजेच्या जनतेनं व ग्रामीणच्या जनतेनं मला मोठे पाठबळ दिलं आणि सर्व माता बहिणी बंधू सर्व समाजाच्या शेतकरी असो, व्यापारी असो, दलित असो, वंचित असो किंवा सर्व कष्टकरी असो आणि युवकांनी असो, युवती असो किंवा माता बहिणी असो, त्यांनी इथला मला भूमिपुत्र म्हणून मला मोठ्या प्रमाणात त्यांनी सहकार्य केलं होतं आणि त्यांचं प्रेम असंच माझ्यावर आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मी एक शेतकरी कुटुंबातला असून मी एक छोटासा व्यापारी आहे, दूध व्यवसाय करतोय आणि त्या दुधाच्या माध्यमातून मी घराघरापर्यंत आतापर्यंत पोचलेलो आहे. आणि इथून गेले तीस वर्ष झालं मी मिरजेतल्या घराघरापर्यंत दुधाच्या माध्यमातून पोचलो आहे. इथले मिरजेचे आराध्य दैवत जे खाजा मिरासाहेब शमना मिरासाहेब आहेत त्यांचा आम्हाला मानाचा गलीप आहे आमच्या सातपुते घराण्याला, चर्मकार समाजाला. तर त्या माध्यमातून मुस्लिम समाज मिरजमध्ये मोठा आहे, त्यांचे ऐंशी हजार मतं आहेत, त्यांचं सहकार्य मला मोठ्या प्रमाणात लाभतंय, त्यांचा विश्वास आहे माझ्यावर स्थानिक असल्यामुळं. तसंच मिरजेतले शेतकरी जे काय पंचकृषीतले आहेत, मिरज ग्रुप सोसायटीच्या माध्यमातून मी तिथे डायरेक्टर पंधरा वर्ष झाला आहे. तर मिरज ग्रुपच्या सोसायटीच्या तीन हजार चारशे शेतकरी सभासद आहेत, त्याच्या माध्यमातून मला शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात सहकार्य करायला तयार आहे. तसंच मी स्वतः एक मिरज तालुका टॅक्वांडो कराटे असोसिएशन स्थापन केलेलं आहे. मी स्वतः नॅशनल ब्लॅक दान फर्स्ट आहे. माझे कित्येक अकॅडमी आहेत, खेळाडू आहेत, मी कित्येक खेळाडू तयार केलेले आहेत, ते खेळाडू मला मोठ्या प्रमाणात पाठबळ द्यायला तयार आहेत. इथले युवक आहेत किंवा इथले उद्योजक आहेत, इथले छोटे व्यापारी जे मिरज शहरातले आहेत ते व्यापारी ग्रामीण शे-, ग्रामीणमधले लोक असून देत, ते मला सहकार्य करायला तयार आहेत. म्हणून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांना शिवसेनेची तिकीट मागणीसाठी मी मिरजमधनं मागणी करतोय, तर त्यांनी माझी दखल घ्यावी, कारण मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि जर इथं एवढा मोठ्या बलाढ्याला जर टक्कर द्यायची असेल तर माझ्यासारखा कार्यकर्त्याला जर दिलं तर मिरजेतली जनता अक्षरशः स्वतःहून सहकार्य करेल ही मला अपेक्षा आहे. आणि तिथल्या पुढच्या काळात मी मिरजेसाठी काम करायला मोठ्या प्रमाणात तयार आहे, कारण इथले प्रश्न भरपूर आहेत. इथले जे काही वननेस हॉस्पिटल आहे ते बंद पडलेलं आहे, मिरजेची शासकीय डेअरी आहे ती बंद पडलेली आहे, तसंच मिरज रेल्वे स्टेशन जंक्शन आहे त्याचा विषय आहे, मिरजेतली एम I D C आहे ती बंद पडण्याच्या मार्गावर आहे त्यांचा विषय आहे. जी सिद्धेवाडीला एम I D C होती, मंजूर होती, ती मंजूर केलेली एम I D C त्यांनी अक्षरशः बंद केलेली आहे. तर इथं रोजगार का मिळणार? तर इथं युवकांना रोजगार मिळण्यासाठी, इथल्या जनतेसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी मी काम करायला एक सामान्य घरातला आणि शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं मला काम करायची स्वतःला मनपूर्वक इच्छा आहे, कारण इच्छा असेल तरच आपण काम करू शकतोय. त्यासाठी इथले सर्वजण माता, बहिणी, बंधू, युवक, युवती आणि सर्व घटकांना मी विनंती करतो, तुम्ही मला सर्वांनी मिळून पाठिंबा द्यावा, कसा असेल तसा, कारण माझ्यावर अन्याय झाला तर मी गप बसणार नाही आहे, मी फाईट करणारच, कारण मी स्पोर्ट्समॅन आहे, मला फाईट करायची शक्ती आहे, ताकद आहे, मी त्या पद्धतीने मी फाईट करणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.